हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य घडत असणार. तर thank you so much, कारण की मी दोन तीन दिवस जरा कामात होते, थोडं शाळेचे कामं होते अँड ऑनलाईन काही कामं होते, स्क्वॅपची माहिती भरायची होती. सो खूप जास्त बिझी होते, त्यामुळे दोन तीन दिवस मला व्हिडिओ बनवता आला नाही. तर नक्कीच माझ्या मैत्रिणींनी, ताईंनी मला फोन मेसेज करून विचारलं की व्हिडिओ का येत नाही, तो त्यामागचं हेच कारण होतं. So thank you so much for that की तुम्ही माझी एवढी केअर केलीत. अँड पाहूया आपण, आज आहे सोमवार, तसेच आज आपण काही एंजलिक मेसेजेस घेणार आहोत. महादेवांकडून आपल्याला काही मेसेजेस मिळत आहे ते आपण घेणार आहोत. तर येथे दिसून येत आहे कलेक्टिव्हची एनर्जी जी काही होती खूप काही दुःखी होती. दोन तीन दिवसापूर्वी मला प्रश्नही आले होते की खूप जास्त डिप्रेशन येतं आहे, खूप जास्त हे सध्याच्या परिस्थितीमधून बाहेर कसं पडायचं काहीच समजत नाही, भीती वाटते, तर नेमकं काय करायला पाहिजे ह्यावरती. सो मी एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता डिप्रेशनवरती. सो नक्कीच सध्याची परिस्थिती डिप्रेशनची असेल, टेन्शनची असेल, दुःखाची असेल, काहीतरी जीवनामध्ये असं घडून गेलं असेल की तुम्हाला सुचत नसेल की काय करावं काय नाही, आता पुढं काय होईल, खूप जास्त चिंता तुम्हाला वाटत आहे, खूप जास्त एक समजत नाही आता भविष्यामध्ये आपलं काही चांगलं होईल का नाही. तर या बाबतीत मी या बाबतीमध्ये मी महादेवांना प्रश्न विचारले. मेडिटेशनमध्ये मी ध्यान केलं त्यांचं आणि त्यांना विचारलं की कलेक्टिव्हची एनर्जी खूप जास्त डिप्रेशनची आहे, दुःखाची आहे, तर यामध्ये आपण यामध्ये मला काहीतरी गायडन्स द्या. तर त्यांनी मला गायडन्स दिलं. सो ते गायडन्स मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत, व्हिडिओवरती नवीन आहेत, त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या, किंवा जे कोणी खूप जास्त दिवसांपासून पाहत आहे परंतु अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करून टाका आता. <laughs> सो let's continue. पाहूया आपण आपल्याला भोले बाबा आपले काय संदेश देणार आहेत. तर नक्कीच तुम्ही पण मेडिटेट करा. तुमचे जे काही प्रश्न आहेत, कशाच्या बाबतीमध्ये तुम्ही एवढं टेन्शन घेत आहात, किंवा काही फायनान्सच्या रिलेटेड, जॉबच्या रिलेटेड तुमच्या जीवनामध्ये काही दुःख यातना आहेत, तर त्या बाबतीमध्ये आपण महादेवांना प्रश्न विचारूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भोले बाबा प्लीज गाईड मी. तर सुरुवातीला आपण तुमची करंट एनर्जी चेक करून घेऊया. सध्याची तुमची एनर्जी काय आहे, दुःखी आहे, त्रासाची आहे की काय आहे, की नेमकं विचार कसला सुरू आहे ते आपण पाहूया. तर दिसून येते कोणीतरी खूप जास्त विचार करत आहेत. ओ my God, इथे दिसून येते काही टॉवर मोमेंट तुमच्या जीवनामध्ये झालेला आहे. इथे दिसून येत आहे काहीतरी अशी घटना, असं काहीतरी दुःख, असं काहीतरी त्रास तुमच्या जीवनामध्ये झालेला आहे सध्या, आणि त्यामध्ये त्यामुळे तुम्ही खूप जास्त पॅनिक झालेले आहात, खूप जास्त दुःखी झालेले आहात. अँड ह्या सिच्युएशनमधून बाहेर कसं पडायचं हे तुम्हाला समजत नाही आहे. तर येथे दोन कार्ड्स इंडिकेट करत आहेत. हे मे बी तुमच्या लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात असेल, किंवा तुमचे जे कोणी लव्ह वन्स आहेत, घरातील आहेत, नातेवाईक आहेत, ज्यांच्याशी सध्या मनमुटाव झालेला आहे, काहीतरी असा सिच्युएशन झालेले आहे त्यामुळे तुम्ही दूर झालेले आहात किंवा असं काहीतरी झालेलं आहे ज्यामुळे तुम्हाला समजत नाही आता भविष्यामध्ये ह्या नात्याचं काय होईल, किंवा मॅरेजच्या रिलेटेड काही प्रश्न असतील तुमचे, तुमचा कोणी पार्टनर असेल ज्यांच्याशी तुमचं लग्न जमलेलं असेल परंतु त्या लग्न होण्यामध्ये अडचणी होत आहेत, किंवा फायनान्शियल रिलेटेड काही तुमच्या जीवनामध्ये दुःख यातना झाल्या असतील, किंवा मे बी असू शकतो कोणाची इस्टेट किंवा जमिनीच्या रिलेटेडसुद्धा येथे प्रॉब्लेम झालेले दिसून येत आहे. कारण की एका काकांचा फोन आला होता की त्यांच्या भावकी भावकीमध्ये खूप जास्त वादविवाद सुरू आहेत आणि त्यामधून कोर्ट केसेससुद्धा सुरू आहेत. तर यातून कधी रिलीफ मिळेल किंवा यातून काही नवीन मार्ग दिसेल का, तर या बाबतीमध्ये त्यांनी विचारणा केली होती. तर त्यांच्या क्वेश्चनचं ॲन्सर आपण ह्या व्हिडिओमधून देत आहोत. तर ते म्हणजे त्यांना व्हॉट्सअप वगैरे पण कळत नव्हतं, सो मी त्यांना सांगितलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की तुम्हाला देईल. तर नक्कीच येथे दुःखदायक परिस्थिती आहे, डिप्रेशन आहे, but depression is not a solution. Depression हे आपण स्वतःहून कधीही घेऊ शकत नाही, कारण की ज्यांना डिप्रेशन येतं त्यांना कसलंच भान राहत नाही, त्यांना हे पण कळत नाही की आपल्यासाठी काय चांगलं आहे. ज्यांना डिप्रेशन येतं त्यांना हे पण नाही समजत की जर ती गोष्ट जरी मिळाली तरीसुद्धा त्यांना त्याच्यात आनंद वाटत नाही. सो डिप्रेशन ही एक वेगळी गोष्ट आहे, दुःख ही एक वेगळी गोष्ट आहे, दुःख वेगळं अँड डिप्रेशन वेगळं. तर येथे नक्की दिसून येते जो काही टावर मोमेंट झाला, मे बी असू शकतो कोणाचा मृत्यू झाला असेल, ॲक्सिडेंट झाला असेल, किंवा मोठा लॉस झाला असेल, फायनान्शियल लॉस झाला असेल, किंवा असं असू शकतं कोणाचं घर उद्ध्वस्त झालं असेल, किंवा कोणाचं घर विक्री गेलं असेल, किंवा काही अशी सिच्युएशन असेल, तर यामधून आपल्याला डिवाइन नक्की येथे गाईड करत आहे. भगवान शिव आपल्याला गाईड करत आहे. येथे दोन एनर्जीज आपल्याला दिसून येतात जे की खूप जास्त पॉवरफुल आहेत अँड पॉवरफुल आपले हर हर महादेव आहेत हे आपल्याला माहिती आहे. तसे श्री हरी विष्णू यांची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. तर बिग हॅपी चेंजेस, पॉझिटिव्ह चेंजेससाठी तुम्ही येथे पाहतात. पहा, डिप्रेशन जे आहे ते आपल्याला अंधाऱ्या कोठडीत नेऊन टाकतं आणि जे कोणी अज्ञानामध्ये आहे, जे कोणी हा विचार करत आहेत की हे जग म्हणजे आपलं जीवन आहे, हे सध्याचं आपलं शरीर म्हणजे आपलं जीवन आहे, किंवा हे मायामोह म्हणजे आपलं जीवन आहे, किंवा एखादं नातं दूर गेलं म्हणून तुम्ही दुःखी होत आहात, पैसा तुमचा गेला म्हणून दुःखी होत आहात, किंवा काही असं जे आहे जे तुमच्यापासून दूर गेलं आहे आणि त्यामुळे जर तुम्ही दुःखी होत आहात, त्रास करून घेत आहात स्व स्वतःला, तर तुम्ही अंधारमय आयुष्य जगत आहात, तुम्ही अंधाऱ्या कोठडीत स्वतःला कोंडून घेत आहात. Because हे जगच मायामोह आहे, जग एक इल्युजन आहे, हे खोटं आहे जे काही चाललंय. एक महादेव आणि पार्वतीचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न आपण जगत आहोत आणि आपल्याला असं वाटतंय की आपण रिअल जगत आहोत, but it's not a true. आपल्याला अनेक अशा काही प्रूफ मिळतील, त्यामध्ये सगळ्यांनी हेच सांगितलेलं आहे की हे जग एक स्वप्न आहे आणि हे स्वप्न एक महान अशी शक्ती कोणीतरी पाहत आहे ब्रह्मांडामध्ये, जी अस्तित्वात आहे, जी खूप महान आहे. आणि महा महान असं कोण आहे तर देव देवांचे देव महादेव यांच्यापेक्षा जास्त महान कोण आहे? तर आपल्याला नक्कीच येथे माहिती आहे आदिशक्ती. आदिशक्ती आणि शिव यांच्यापेक्षा महान कोणी नाही. तर ते चराचरामध्ये विराजमान आहेत, हर हर महादेव आहेत. तर सर्वांनी कमेंटमध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय तुम्हाला कमेंट करायचे आहे. आपल्याला जायचं आहे इकडे, आपण ह्या सूर्याचे पुत्र आहोत, ह्या सूर्याची आपण कन्या आहोत, हे आपल्या लक्षात ठेवायला पाहिजे. आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे, आपण अंधारमय कोठडीत जगायला जन्म नाही घेतलेला, हे लक्षात ठेवा. आपण प्रकाश आहोत, आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे अँड हे ज्यांना कळेल त्यांनाच कळेल, कारण की जे सत्याचा शोध घेतात, जे खऱ्या गोष्टींचा शोध घेतात तेच ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचतात किंवा त्यांनाच असे स्पिरिच्युअल अनुभव मिळतात किंवा ते स्पिरिच्युअलिटीकडे पुढे पुढे जातात. तर जे कोणी दुःखात आहेत, अंधाऱ्या कोठडीत आहेत, त्यांना जेव्हा आपण ते अंधाऱ्या कोठडीत असतात तेव्हा ते आतमध्ये बसलेले असतात आणि खूप अंधार असतो, त्यांना बाहेर पडायचं असतं, परंतु त्यांना बाहेर जाण्याची पण भीती वाटते आणि अंधारात राहण्याची पण भीती वाटते. सो द्विधा मनस्थिती त्यांची सुरू असते. Two of wands, it's a indication for confusion. तर येथे दिसून येत आहे द्विधा मनस्थिती आहे, डबल माइंडेड विचार सुरू आहेत. तर त्या अंधाऱ्या कोठडीत बसलेले असतात व्यक्ती, परंतु त्या अंधारा कोठडी त्यांचं जीवन नाही. तेव्हा कोणीतरी एक व्यक्ती येतो जो पॉझिटिव्ह घेऊन येतो, एक दिवा असतो त्याच्या हातामध्ये आणि तो दिवा पॉझिटिव्हिटी पसरवणारा असतो आणि तो व्यक्ती त्याला सांगतो की तू बाहेर ये, हे तुझं जग नाही आहे, हे अंधारमय कोठडी तुझं जग नाही आहे, तू बाहेर ये, हे प्रकाश, हा प्रकाश बघ, बाहेर खूप सारा प्रकाश आहे, खूप सारी पॉझिटिव्हिटी आहे, खूप सारा उज्ज्वल सूर्याचा प्रकाश पडलेला आहे, तू बाहेर तर ये. तर तो व्यक्ती घाबरतो, तो घाबरतो आणि म्हणतो नाही नाही, मला हेच जग ठीक आहे माझ्यासाठी, मी बाहेर येऊ शकत नाही, कारण की मला ह्या प्रकाशाची भीती वाटते, हा प्रकाश कुठून आला इतका सारा. तर तो व्यक्ती त्याला बाहेर घेऊन जातो आणि सांगतो हे अंधारमय जीवन तुझं जग नाही आहे, लक्षात ठेव, तू ह्या सूर्याचा पुत्र आहेस, ह्या सूर्याची कन्या आहेस आणि तुझ्यामध्ये ती सगळी क्षमता आहे, तुझ्यामध्ये ती सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तुझ्यामध्ये ते सगळं आहे जे तुला फक्त उजागर करायचं आहे बाहेर. तुझ्यातील आत्मिक जो काही प्रवास आहे तुझा, तो तुला हाय कॉन्शियसनेसमध्ये, उच्च चेतनेच्या स्तरापर्यंत तुला तुझ्या आत्म्याला घेऊन जायचं आहे, जे की तू सध्या लोअर फ्रिक्वेन्सीमध्ये कार्य करत आहे. डिप्रेशन, दुःख, नाराजगी, रुसवा, फुगवा, राग, द्वेष, हे सर्व काय आहे? लो फ्रिक्वेन्सीज, कमी झालेला चेतनेचा स्तर. तर हा स्तर, हे सगळं हे एक मायामोह आहे, हे लक्षात ठेवा. आपण फक्त इकडे जाण्यासाठी, सूर्याकडे जाण्यासाठी, उज्ज्वलतेकडे, प्रकाशाकडे जाण्यासाठी जन्मलेलो आहोत. आपण जरी पृथ्वीवरती राहत असलो तरी आपण हे पृथ्वी नाही आहे. आपल्यामध्ये जरी पृथ्वीचा अंश असला, एक पंचमहाभूत म्हणतो आपण, त्यातला एक अंश जरी पृथ्वीचा असला, आपलं शरीर जरी पृथ्वीचं बनलेलं असलं, परंतु आपण शरीर नाही आहोत. We are not a bodies. So आपण एक सोल आहोत, एक आत्मा आहोत. तर महादेवांनी मला गाईड केलं, बाळा तू शरीर नाही आहे, तू का एवढी दुःखी होतेस, तू का एवढं टेन्शन घेतेस, किंवा जे कोणी कलेक्टिव्स आहेत त्यांना का टेन्शन घेण्याचं कार्य का कारण आहे. शेवटी तुम्हाला सगळ्यांना माझ्यामध्येच विलीन व्हायचं आहे, कारण की मी शिव आहे आणि शिव ही सर्व आहे. आपल्याला माहिती आहे ना पुण्यम ना पापम ना सौख्यम ना दुःखम चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. तर सगळं शिव आहे, आपण शिव आहोत. तर आपण शिव आहोत म्हणजे आपण हे आपण आपल्याला असं वाटतं की पृथ्वी वेगळी आहे, आपण वेगळे आहोत. नाही, आपण सगळे एकत्रच आहोत. आपण त्या पृथ्वीचाच भाग आहोत, आपण त्या अखंड ब्रह्मांडाचा एक भाग आहोत, हे लक्षात ठेवलं पाहिजे. सो हे छोटे मोठे दुःख, हे सगळे टॉवर मुवमेंट, पैसा गेला पैसा आला, नातं तुटलं, नातं हे झालं, कोणाचंही नातं कधीही तुटत नसतं. Because ते जर आत्मा लेवलवरती जुळले, आपण सगळे आत्मा आहोत, आपण सगळे चेतनेचा स्तर आहोत, आपण मनुष्य नाही आहोत, आपण एक चेतना आहोत, आपण चेतना आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि महान महान योगी, महान महान मोठे जे लोक आहेत ते काय करतात, त्यांच्या चेतनेचा स्तर उच्च करतात. त्यांना माहिती आहे त्यांची ऊर्जा कशी वापरायची, त्यांना माहिती आहे त्या ऊर्जेचा कसा उपयोग करायचा, अँड त्याच्यामुळेच ते एवढे योगिक क्रिया करू शकतात. परंतु आपल्यासारख्या म्हणजे साधारण लोकांना, थ्री डीमधल्या लोकांना एवढं अवेअरनेस नाही, एवढा चेतनेचा स्तर उच्च नाही. सो ते डिप्रेस एनर्जीमध्ये असतात. तर हे दिसून येत आहे, तुम्ही डिप्रेस एनर्जीमध्ये दिसून येत आहात, कारण की काही टॉवर मोमेंट घडलेला आहे. परंतु हा टॉवर मोमेंट तुमच्या डिवाइन लव्हच्या संदर्भात जर घडे घडला असेल ना, तर येथे तुम्हाला महादेवजींनी जे काही मला संदेश दिले ते तुम्हाला इथे गाईड करत आहे. तुमचं आत्मा लेवलवरचं जे प्रेम आहे ते कधीही मिटू शकत नाही, कारण की हे शरीर नश्वर आहे परंतु आत्मा नश्वर नाही. आत्मा तुमचा चेतना आहे, जे चेतनेने जोडलेले आहेत एकमेकांसोबत, त्यांचं प्रेम कधीही नष्ट होऊ शकत नाही. सो या बाबतीमध्ये तुम्हाला डिवाइन ॲश्युअर करत आहे, जे काही टॉवर मुवमेंट झाला आहे ते तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे, तुमच्या प्रकाशमय जीवनाकडे घेऊन जाण्यासाठी झालेला आहे. पाहूया आपण आपल्याला आणखीन काय गायडन्स मिळत आहे. तर येथे दिसून येत आहे सध्याची एनर्जी तुमची ही होती ना हिरो फंडची, तर हिरो फंड पण काही ना काहीतरी शोधत आहे. आपल्याला दिसतंय त्याच्या हातामध्ये एक लॅटन आहे, एक दिवा आहे, कंदील आहे आणि तो काहीतरी शोधत आहे, पाहत आहे इकडं तिकडं काही ज्ञान मिळतंय का किंवा काही प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत का. तर तुम्हाला येथे भगवान शिव इंडिकेट करत आहे की तुमच्या जीवनामध्ये जे काही घटना घडली, जे काही टॉवर मोमेंट झाला, त्या एनर्जीमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, कारण की ती एनर्जी तुमच्यासाठी चांगली नाही आहे. Because येथे तुम्हाला दिसून येतंय तुम्ही हायप्रिस्टेस आहात, हायप्रिस्टेस विथ सध्या तुम्हाला इकडे जायचं आहे, दिसून येतंय. It's a very powerful lady and very positive आणि दिसून येते कनेक्टेड थ्रू युनिवर्स. तर ही जी लेडी आहे, ही जी महिला आहे, ही कनेक्टेड आहे युनिवर्सशी. तर तुम्ही कनेक्टेड झालेले आहात, तुम्ही बहुतेक दिवसांपासून हा माझे व्हिडिओ पाहताय, तर नक्कीच काही पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये झालेले आहे, तुम्ही कनेक्टेड झालेले आहात ब्रह्मांडाशी. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये तुम्ही आता लक्ष देत नाहीत, तर नक्कीच ही खूप चांगलं आहे आणि जस्टिस तुम्हाला मिळत आहे. जे काही घटना घडत आहे सध्याच्या जीवनामध्ये त्याला स्वीकार करा आणि पुढे चला, कारण की जे काही दुःखमय परिस्थिती होती त्यामध्ये चेंज होत आहे. जस्टिस मिळत आहे म्हणजे तुम्हाला तुमची जे काही तुम्हाला माहिती आहे तुम्ही काही चुका केलेल्या नाहीत किंवा तुम्ही कधी काही चुकीचं वागू शकत नाही. तसं पाहिलं ना तर चूक आणि बरोबर असं काही नसतं ह्या जगामध्ये. कुणासाठी एखादी गोष्ट चूक असू शकते तर ती दुसऱ्यासाठी बरोबरही असू शकते. सो चूक आणि बरोबर हे आपण ठरवतो, हे आपल्या माणसांचे एक विचार आहेत की थॉट आहेत, हा चुकला तो बरोबर आहे, हा बरोबर आहे तो चुकला. सो हे सगळे जे काय आहे, आपली चूक दुसऱ्यांसाठी बरोबर असू शकते, दुसऱ्यांची चूक आपल्यासाठी बरोबर असू शकते किंवा त्यांचं बरोबर आपल्यासाठी चूक असू शकतं. चूक बरोबर असं काही नसतंच ह्या जगामध्ये. सो इथे तुम्हाला जे काही झालंय सध्याच्या परिस्थितीमधून तुम्हाला जस्टिस दुसरं कोण देऊ शकतं, तुम्ही स्वतःला जस्टिस देऊ शकता. सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, जी काही परिस्थिती आहे त्याला तुम्हालाच जस्टिस द्यायचा आहे, तुम्हालाच बसायचं आहे शांतपणे एका जागेवर, मेडिटेशन करायचं आहे. जर बाहेरच्या एनर्जीसनी तुम्हाला दुःख दिलेलं आहे तर तुम्हाला हे विचार करायचा आहे, हे आपल्या विचारामुळे तर नाही वाढलं, आपल्या ओव्हर थिंकिंगमुळे तर नाही वाढलं, आणि जर वाढलं असेल तर मी माझ्या मनात बसून, मी माझ्या एका जागेवर शांत बसून मी याच्यामध्ये काही सुधारणा करू शकतो का, तर करून घ्यायची. बसायचं एका जागेवरती, शांत बसायचं, मेडिटेशन करायचं, काय विचार येतात ते पाहायचं आणि सगळ्या विचारांना एकदा जाऊ द्यायचं. भले त्यासाठी दोन तास लागले तरी चालतील मेडिटेशनमध्ये. जे खूप जास्त म्हणजे अशी म्हणजे मेडिटेशन फक्त विचार, आता सुरुवातीला जे बसतात ना तर सुरुवातीला काय होतं, विचार सारखे सारखे एखाद्या पिक्चरसारखं एक झालं की एक, एक झालं की एक विचार सुरू असतात.
परंतु जेव्हा पूर्ण विचार संपतात तेव्हा एकदम शांतता असते, एकदम शांतता. आणि त्यानंतर जे काही विचार येतात ते तुमच्यासाठी योग्य असतात. आणि मग तेच आपल्याला कळतं की हे सगळं जे काही घडतंय ते आपल्या काही नेगेटिव्ह थिंकिंगमुळं, कोणाच्या काही ब्लॅक एनर्जी सेंड केल्यामुळं घडतंय का, ह्याचासुद्धा तुम्हाला विचार करायचा आहे. आणि मग त्याच्यातून आपण स्वतःला नील करायचं, हे जे काही घडलं ते मान्य करायचं, जे काही होतंय त्याला मान्य करायचं, पाहायचं, एक द्रष्टा म्हणून पाहायचं की हे असं घडत आहे आणि ते चांगलं आहे का वाईट आहे याच्याशी तुम्ही जास्त विचार करायचा नाही. जे घडत आहे त्याला स्वीकारायचं, त्यामधून काय पुढं करता येईल भविष्यामध्ये याचाही विचार करायचा नाही. कारण की करता करविता तो परमेश्वर आहे, शिव आहेत, महादेव आहेत, तर ते करतील सगळं, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तर तुम्हाला जस्टिस मिळत आहे. जो काय विचार तुम्ही करत आहात, तुम्ही एक सूर्याचे पुत्र आहात, सूर्याची कन्या आहात, तुम्हाला निराश राहून नाही जमणार. तुम्हाला तुमचं पॉझिटिव्ह कार्य करावं लागेल की नाही पुढे जाऊन. तुम्हाला जे काही करायचं आहे, पॉझिटिव्हिटी पसरावायची आहे, ब्रह्मांडाची कार्य करायचं आहे, जे तुम्हाला दिलंय परमेश्वराने ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. मग तुम्ही दुःखी आणि सॅड आणि डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये राहून करणार का हे? नाही. सो ह्या एनर्जीमधून तुम्हीच तुम्हाला बाहेर काढायचं आहे. जो स्वतःची मदत करतो त्याची मदत परमेश्वरही करतो असं म्हणतात. सो त्या परमेश्वराशी आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे, जुडायचं आहे त्याच्याशी, त्या एनर्जीला आपल्याला टॅप इन करायचं आहे. सो जे काही घटना घडल्या त्यातून त्यांच्या एनर्जीमधून बाहेर पडा. तर भोले बाबांनी काय सांगितलंय आपण पाहूया. तोपर्यंत तुम्ही रीडिंग क्लेम करा. ओके, दिसून येते वादविवादाची परिस्थिती होती, काही वाद झाले होते घरच्या जमिनीवरून किंवा इस्टेटीवरून, बांधावरून सुद्धा वाद होतात लोकांचे, तर त्याच्यावरून वाद झाले, फॅमिलीमध्ये वाद झाले, नवरा बायकोचे वाद झाले. मला असं दिसून येतंय की काही मुलं खेळत आहेत तेथेही वाद झाले किंवा कामाच्या ठिकाणी वाद झाले, कुठेतरी संघर्षाची स्थिती होती, कम्युनिकेशनमध्ये लॅकनेस दिसून येत आहे, बोलण्यामध्ये, सुसंवाद साधण्यामध्ये येथे कमतरता दिसून येत आहे. अँड खूप लोक आहेत जे की सतत काही ना काहीतरी वादविवाद करत असतात, अशी ही एनर्जी आहे. तर याच्यातून तुम्हाला आपले भोले बाबा जे आहेत, महादेव जे आहेत ते बाहेर काढत आहे. तुम्ही आता हायप्रिस्टेस सॉरी the इम्प्रेसच्या एनर्जीमध्ये जाता. हायप्रिस्टेस तर तुम्ही आहातच, हायप्रिस्टेस अँड इम्प्रेस he energy खूप पॉवरफुल आहे. तर तुमच्या जीवनामध्ये एक साधेपणा, एक इनोसंटपणा, एक पॉवरफुल पद तुमच्याकडे येत आहे, एक अथॉरिटी तुमच्याकडे येत आहे, हक्क तुमचा तुम्हाला मिळत आहे, अशी एनर्जी इथे दिसून येत आहे. So claim it this reading and हे खूप लवकर घडताना दिसून येत आहे because कम्प्लिशनची एनर्जी आहे, द वर्ल्डचं कार्ड आहे. The वर्ल्डचं कार्ड इंडिकेट करत आहे की ही जी कोणी मूर्ती आहे खूपच निर्मळ आहे, इनोसंट आहे, खूपच सगळ्यांसाठी करणारी आहे, परंतु तिने स्वतःभोवती ह्या बाउंड्रीज आखून घेतल्या होत्या, कारण की because लांडगे कोल्हे सगळे काही होते जे तिला त्रास देत होते. ओके, तर आता ही जी ही मूर्ती आहे हिने ह्या सगळ्या त्रासांना कंटाळून स्वतःभोवती एक बाउंड्री आखून घेतली होती की मला आता कुणी नको आहे, because कुणालाही ही व्यक्ती समजूनच येत नाही की ही व्यक्ती काय आहे, ही व्यक्ती खूप साफ मनाची आहे, ही ही व्यक्ती सतत दुसऱ्यांसाठी काही ना काहीतरी करणारी आहे. दिसून येत आहे आपल्याला कसलाच अहंकार नाही, कसलाच मोह नाही, तसेच कसलंही काहीही पाहिजे नाही अशी ही व्यक्ती आहे, सतत दुसऱ्यांना देणारी आहे, सतत काही ना काहीतरी मदर फिगर आहे अँड खूप जास्त प्रेम माया ह्या व्यक्तीच्या मनामध्ये आहे. परंतु ह्या लोकांनी जेव्हा खूप जास्त त्रास देण्याचा प्रयत्न केला, दिसून येते एक नेगेटिव्ह एनर्जी सोड सोडण्याचा प्रयत्न केला, तर ह्या व्यक्तीने मग बाउंड्रीज आखून घेतल्या. तर आता येथे त्यांना बाहेर काढण्यात येत आहे. भोलेबाबांनी महादेवांनी आदेशच दिला आहे की ह्या अशा एनर्जीमध्ये राहण्याची काहीही गरज नाही. ओके, तर जे कोणी आपल्या लग्नाच्या बाबतीमध्ये चिंतित आहे की त्यांचं लग्न कधी होईल किंवा काय अडचण येत असतील त्यांच्या जीवनामध्ये, तर त्यांना सुद्धा येथे भविष्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. Within one month I think so, एका महिन्यामध्ये आपल्याला दिसून येते काहीतरी खूप जास्त चेंजेस आपल्याला होताना दिसून येत आहे. तुमचं जे गार्डन आहे, तुमच्या मनाचं गार्डन आहे, त्यामध्ये खूप सारे फूल, खूप सारे छान वेली वगैरे सगळे दिसून येत आहे, कारण की तुम्हाला महादेवांनी तुमचा हात जो आहे तो पकडलेला आहे. आपल्याला माहिती आहे भोलेबाबा आपला हात कधीच सोडत नाही, कारण की आपण त्यांच्याशी कनेक्टेड असतो. जरी तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही तर भोलेबाबांची काही सेवा करत नाही, महादेवांची काही सेवा करत नाही, तरीसुद्धा आम आम्हाला ते दिसतात स्वप्नामध्ये. कधी कधी आम्हाला त्यांचं फील होतो, कधी कधी असं वाटतं की ते आमच्यावरती पित्यासारखं प्रेम करतात, कधी कधी असं वाटतं की ते अनेक संकटातून आम्हाला बाहेर काढतात. तर ही तुमच्या पूर्वजन्माची कमाई आहे, लक्षात ठेवा. तुम्ही ह्या जन्मापासून त्यांच्याशी जोडलेले नाही आहात, तुम्ही अनेक जन्मांपासून त्यांच्याशी जोडलेले आहात. तुमचं आणि त्यांचं नातं आहे, तुम्ही त्यांची सेवा केलेली आहे आणि त्यामुळं तुम्ही जरी मृत पावला, तुमचं हे जे शरीर आहे, हे जे काही वस्त्र आहे ते जरी चेंज केलं तरी पण ती एनर्जी जी असते ती एनर्जी कधीही चेंज होत नाही, ती एनर्जी सतत आपल्यासोबत असते. सो तुमच्या आत्म्याची ती एनर्जी आहे, तुमच्या आत्म्याचा हा प्रवास आहे. मग महादेवजी तुम्हाला एकटे का सोडतील हे लक्षात ठेवा. काही जरी झालं जीवनामध्ये तरी ते कधीही तुम्हाला एकटं सोडणार नाहीत. ते तुमच्या स्वप्नात येतील, ते तुम्हाला मेडिटेशनमध्ये भेटून सांगतील, ते तुमच्याकडे कुठला ना कुठला तरी संदेश पोहोचवतील, कुणातरी अशा व्यक्तीला पोहोचवतील की ज्यामधून तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल. काही एंजल्स तुमच्याकडे येतील. समजा माझ्यासारखे व्हिडिओ कोणी माझे व्हिडिओ पाहत असेल तर याच्यातून तुम्हाला काहीतरी आन्सर मिळेल. तर येथे तुम्हाला आपले जे भोले बाबा आहेत ते येथे शिवजी आहेत ते ॲश्युअर करत आहे, जे काही संकट आहे जीवनामध्ये, जे काही डिप्रेशनची परिस्थिती आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये नाही आहात, कारण की तुम्ही माइंड नाही आहे, तुम्ही बॉडी नाही आहे, तुमचा आत्मा डिप्रेशनमध्ये नाही आहे, तर तुम्ही का डिप्रेशनमध्ये राहताय? <laughs> सो तुमचा आत्मा जो आहे तो सत्य आहे. आणि जे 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 सत्यापर्यंत पोहोचले आहेत त्यांना हे कळेल की हे वरवरचं आहे सगळं, शरीर, भौतिक, तसेच मन हे फक्त विचारांचं पुलिंदा. सो मनामध्ये विचार तर सुरूच असतात. आता थोड्या वेळाने, आत्ता तुम्ही वाईट विचार करताय, काही वेळाने तुम्हाला चांगला विचार येईल. तुम्ही चांगले गाणे ऐका, तुम्हाला चांगला विचार येईल. तुम्ही रडण्याचे गाणे ऐका, त्यातून काही दुःख निर्माण होईल. तर असतं डिप्रेशन असतं, असं नाही म्हणत मी की त्यातून असं होतं की कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस आपल्याला बाहेर पडता येत नाही, परंतु बाहेर पडतात. सो ज्यांच्या ज्यांच्यावरती त्यांच्या त्यांच्या आराध्यांचा वरदहस्त असतो, त्यांनी तेवढं पुण्यकर्म केलेलं असतं, त्यांना नक्कीच डिव्हाइन बाहेर काढतं. नाहीतर मग आपल्या जीव आपल्याला माहिती आहे खूप लोकांचे आपल्याला काही ना काहीतरी चुकीचे पाऊल घेतलेले सुद्धा दिसून येतं. पण ज्यांच्यासोबत त्यांचे महादेव आहेत, त्यांचे देव आहेत, साक्षात त्यांच्यासोबत आहेत, त्यांना असे विचार कधीही येऊ शकत. सो काही एंजलिक मेसेजेस घेऊया, ठीक आहे. Angel please guide me, Archangel Michael, I invoke you in this reading, please guide me. की सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये काय गायडन्स आहे, please guide me angels. Archangel Michael तुम्हाला माहिती आहे आपल्याला आपले कार्तिकेय जे आहेत त्यांचं रूप आहे. कार्तिकेय हे शिवजींचे पुत्र आहेत. Angel please guide me. Okay, get more information. काही अजून माहिती घ्या तुम्ही, अजून गायडन्स घ्या, अजून काही तुम्हाला पाहिजे असेल ते मिळवा तुम्ही. Okay, so many messages. Okay, तर तुम्हाला इथे एंजल्स गाईड करत आहे, तुम्हाला पॉझिटिव्ह राहण्याची गरज आहे.
जे काही कम्युनिकेट करत आहात त्यामध्ये तुम्हाला कम्युनिकेशन क्लिअर करण्याची गरज आहे. मे बी जर तुम्हाला काही बोलता येत नसेल कोणाशी तर तुम्ही ते लिहू शकता. ओके, तर दिसून येते get more information, there is something better. काहीतरी चांगलं घडण्याची शक्यता आहे. काही ना काहीतरी चांगलं हे घडतच असतं, सगळंच वाईट घडल असं नसतं, कारण की वाईटातून सुद्धा चांगलंच जन्म घेत असतं, आपल्याला माहिती आहे. There is something better. Be assertive. तर तुमचं जे काही कम्युनिकेशन आहे ते क्लिअर ठेवा, तुमचे जे काही मागणे आहेत ते व्यवस्थित मांडा. तर पाहूया काही बिग हॅपी चेंजेस होत आहेत का. Angel please guide me. काही बिग हॅपी चेंजेस होतील काय? बिग हॅपी चेंजेस होतील काय? Angel please guide me. Okay, perfect timing. तर एंजल्स आपल्याला इथे गाईड करत आहे परफेक्ट टायमिंगवर, म्हणजे योग्य डिवाइन टायमिंगवर, चांगल्या वेळेवरतीच गोष्टी पुढे रिव्हील होणार आहेत. तर नक्कीच परफेक्ट टायमिंग येऊ द्या तुमच्या जीवनामध्ये, सगळ्या गोष्टी तुम्हाला जे काही तुम्ही मागत आहात ते मिळताना इथे दिसून येत आहे. रिकव्हरी होत आहे. जे काही तुमच्या जीवनामध्ये ट्रॉमॅटिक सिच्युएशन झाली, जे काही दुःख यातना तुम्हाला मिळाले, ह्यामधून तुम्ही बाहेर पडत आहात. एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. रिकव्हरी होत आहे, दुःख जे आहे ते दूर निघून जात आहे. तर दिसून येत आहे लुक फॉर साईन. तुम्हाला इथे एंजल्स गाईड करत आहे. जे काही सध्याच्या परिस्थितीमध्ये घडत आहे त्यामध्ये तुम्हाला तुमची जी कोणी आराध्य आहे डिवाइन, त्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. जे काही तुमची अडचण आहे त्यामध्ये तुम्हाला त्यांना विचारायचं आहे की आम्हाला काहीतरी साईन द्या, आम्हाला काहीतरी चिन्ह द्या, काहीतरी संकेत द्या. त्यानंतर डिवाइन तुम्हाला संकेत देतील. मे बी कोणीतरी असं काहीतरी येऊन बोलेल किंवा काहीतरी व्हिडिओ तुमच्या प पुढे पॉपअप होतील किंवा कोणीतरी तुम्हाला काही ना काहीतरी मदत करेल तुमच्या घरातील किंवा तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी आहेत ते तुम्हाला काहीतरी हेल्प करतील. तर अशा प्रकारचे संकेत तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. If you believe, म्हणजे जे काही तुम्ही मागत आहात, जर तुमचा विश्वास असेल त्यामध्ये, तर ते नक्की तुमच्यापर्यंत पोहोचताना इथे एंजल्स तुम्हाला ॲश्युअर करत आहे. हां, तर बॉटमचीच एनर्जी आहे. Meditation bring answer. म्हणजे तुम्ही मेडिटेशन केलं तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं येथे शंभर टक्के मिळताना दिसून येत आहे. तुमचे अँजल्स तुम्हाला हे इथे सांगत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and have a nice time.